नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. आपण पाहणार आहोत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा विवाह झाला त्या प्रसंगी विवाहाच्या सुरुवात कशा प्रकारे झाली त्या व्हिडिओ पाहणार आहोत. आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. सिद्धार्थांचे वय 16 वर्ष झाले होते आणि सिद्धार्थांचे लग्न करण्याचा बेत हा सिद्धार्थाचे आईवडील करण्याच्या तयारीत होते. अशामध्येच त्या ठिकाणी दंडपाणी नावाचा एक शाक्य होता आणि त्याला एक रूपवान कन्या होती जिचे नाव होते यशोधरा. यशोधरा ही शील आणि सौंदर्याची खाण होती. तिच्या सौंदर्याची ख्याती सर्व दूरपर्यंत होती. यशोधरेचे 16वे वर्ष पूर्ण झालेले होते आणि दंडपाणीसुद्धा तिच्या विवाहाचा विचार करू लागला. त्यांच्या प्रथेप्रमाणे दंडपाणीने आसपासच्या राज्यात आपली कन्या यशोधरा हिचा स्वयंवर प्रित्यर्थ निमंत्रणे पाठविली. त्यामध्ये सिद्धार्थ गौतमालाही निमंत्रित करण्यात आले होते. ज्यावेळेस सिद्धार्थ गौतमसुद्धा 16 वर्ष पूर्ण केलेले होते आणि त्यांचे मातापिते विवाहासाठी आतुर झालेलेच होते. त्यांनी सिद्धार्थाला स्वयंवरासाठी जाण्यासाठी आणि यशोधरेचे पाणी ग्रहण करण्याचे सुचविले. त्याने आपल्या मातापित्याची इच्छा मान्य करून स्वयंवरासाठी जाण्याची तयारी पूर्ण केली. स्वयंवरासाठी उपस्थित युवा समुदाय मोठ्या संख्येने तेथे हजर झालेले होते आणि या स्वयंवरासाठी यशोधरा हिने सिद्धार्थ गौतमाची निवड केली होती. या निवडीवर दंडपाणी काहीसा फारसा संतुष्ट नव्हता, कारण सिद्धार्थाविषयी दंडपाणीला कल्पना होती की हा साधू संन्याशाच्या संगतीत हा मुलगा राहतो आणि त्याला एकांतवास प्रिय आहे, त्यामुळे हा गृहस्थ जीवन सफल करील किंवा नाही अशी दंडपाणीला चिंता होती. तरी पण यशोधरा आपल्या पित्याचे ऐकायला तयार नव्हती. यशोधरा मात्र सिद्धार्थाशिवाय अन्य कोणाशी विवाह करणार नाही असा निर्धार तिने केला होता आणि तिने आपल्या माता पित्यांनासुद्धा सांगून टाकले, मी लग्न करणार तर सिद्धार्थाशिवाय कोणासमोरही करत नाही. आणि साधू संन्याशांची संगती हा काय गुन्हा आहे का? आणि तो गुन्हा असेल तर तो मला गुन्हा आहे असं वाटत नाही. आपल्या कन्येचा सिद्धार्थ गौतमाशिवाय अन्य कोणाशी विवाह न करण्याचा निर्धार पाहून यशोधराच्या मातेने व दंडपाणीने या विवाहाला अनुकूलता दर्शवली. गौतमाचे प्रतिस्पर्धी या निर्णयाने निराशच झाले नाहीत, तर त्यांनी हा आपला अपमान आहे असेही वाटले. त्यांना असे वाटत होते की त्यांना न्याय मिळावा यासाठी यशोधरेने आपला पती निवडताना किमान एक तरी परीक्षा घ्यायला हवी. यशोधरेने कोणतीही स्पर्धा आयोजित केली नव्हती. त्यांना असे वाटत होते की दंडपाणी यशोधरेला सिद्धार्थाच्या निवडीपासून परावृत्त करेल व त्यांचा हेतू आपोआपच सफल होईल, म्हणून ते काही काळ शांत राहिले. परंतु जेव्हा दंडपाणीने अनुकूलता दर्शवली तेव्हा त्यांनी धाडस करून अशी मागणी केली की स्वयंवरासाठी किमान धनुर्विद्येची परीक्षा घेतली जावी. दंडपाणीला त्यांच्या मागणीचा स्वीकार करणे भाग होते. सिद्धार्थ प्रथम या परीक्षेकरिता सहमत झाला नव्हता, परंतु त्याचा सारथी छन्न याने सिद्धार्थाच्या नकारामुळे त्याचा पिता, त्याचे कुटुंबीय आणि यशोधरा यांची किती मानहानी होईल याची सिद्धार्थाला पूर्ण जाणीव करून दिली. सिद्धार्थ या युक्तिवादाने अत्यंत प्रभावित झाला. त्याने स्पर्धेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. स्पर्धा आरंभ झाली. प्रत्येक स्पर्धकाने क्रमक्रमाने आपले कौशल्याचे प्रदर्शन केले. गौतमाची पाळी सर्वात शेवटी होती. त्याचे कौशल्य सर्वश्रेष्ठ ठरले. त्यानंतर विवाह संपन्न झाला. या विवाहाने शुद्धोधन आणि दंडपाणी दोघेही प्रसन्न झाले. त्याचप्रमाणे यशोधरा आणि महाप्रजापती याही या विवाहाने आनंदित झाल्या. विवाह होऊन अनेक वर्ष लोटल्यानंतर यशोधरेला पुत्ररत्न प्राप्त झाले आणि त्याचे नाव ठेवण्यात आले राहुल.
धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.